दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या समाज कल्याण विभागाच्या गलथान कारभारामुळे शहरातील दिव्यांग नागरिकांना मोठा फटका बसलाय. प्रहार दिव्यांग संघटनेने यावर आवाज उठवला असून विभागातील कर्मचाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी 1 ते 1.5 वर्षांपासून धुळकात पडलेल्या दिव्यांग प्रकरणाबाबत आक्षेप घेतलाय. अंध, अपंग, मतिमंद, कर्णबधीर आणि मूकबधीर बांधव जेव्हा राजीव गांधी भवनमध्ये येतात तेव्हा त्यांना उद्धट वागणूक दिली जाते. त्यांचे अर्ज सापडत नसल्याचे सांगून पुन्हा अर्ज करण्यास सांगितले जाते किंवा मीटिंग न झाल्याचे कारण देऊन वेळ मारून नेली जाते. दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता नसल्याचे कारण देऊन वारंवार परत पाठवले जाते. ही बाब गंभीर असून समाज कल्याण विभागाने दिव्यांग अधिकार कायदा 2016चे उल्लंघन केले आहे. जिल्हाध्यक्ष ललित पवार यांनी आयुक्तांना या विषयावर लक्ष घालण्याची आणि दोषी कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. योजना क्रमांक 2च्या लाभार्थ्यांनी 1 वर्षापूर्वी अर्ज केला होता, मात्र कार्यवाही न झाल्याने चौकशी केली असता कागदपत्रे सापडत नसल्याचे उत्तर मिळाले. संघटनेने 15 दिवसात प्रलंबित प्रकरणांचा निपटारा न केल्यास शेकडो दिव्यांग मनपा समाज कल्याण विभागात मुक्काम करतील असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. याप्रसंगी ललित पवार यांच्यासह रुपेश परदेशी, पंकज सूर्यवंशी, सुनील पवार, बापू जाधव हे पदाधिकारी देखील उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.